काल कृषी महोत्सवाचं उद्घाटन झालेलं आहे. देशाचे कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार, तसेच राज्याचे कृषी मंत्री माननीय dhananjay Munde साहेब, आदरणीय पंकजाताई मुंडे साहेब या सगळ्यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. या ठिकाणी 500 असे कृषीविषयक स्टॉल्स लावलेले आहेत. औषधी वनस्पती, बी बियाणे, खते, फवारणीची औषधे, त्याच्यानंतर आयुर्वेदिक वनस्पती, फळभाज्या, रानभाज्या, खाण्याच्या वस्तू यापासून सर्व विविध अवजारे शेतीविषयक लावलेले आहेत. मी स्वतः होटील व्यवसाय करत असलो तरी शेतकरी आहे, मी शेती केलेली आहे. या महोत्सवाचा सर्वांना लाभ होईल. अतिशय प्रयोगशील शेतकऱ्यांना याचा लाभ होऊ शकतो आणि सर्वांना याचा फायदा होईल असं न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचं हे krushi mahotsav भरवलेलं आहे. देशाचे पंतप्रधान असताना श्री अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळामध्ये स्वर्गीय पंडित अण्णा मुंडे यांनी शेतकऱ्यांच्यासाठी पीक विमा ही संकल्पना अटलजीच्या कानावर टाकली आणि त्याच्यानंतर शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला. आज स्वर्गीय पंडित अण्णाची आठवण येते, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब यांची आठवण येते. या महोत्सवाचं सर्व श्रेय राज्याचे कृषी मंत्री dhananjay Munde साहेब यांना आहे. या ठिकाणी कळवणवरून अतिशय प्रयोगशील शेतकरी जे अहोरात्र शेतीमध्ये द्राक्षाचा मळा, कांद्याचा मळा, त्याच्यानंतर डाळिंबाचा मळा, केळीचं उत्पादन घेणारे असे तंबाखूचं उत्पादन, टमाटर आणि रात्रंदिवस कष्ट उपसणारे याही वयामध्ये आणि परत धार्मिकता, पूर्णपणे धार्मिक वातावरण आणि जगणारे असे आमचे श्री गंगाधरराव शंकरराव शिंदे कळवरून आलेले आहेत, कळवण खुर्द या ठिकाणावरून.
टमाटर.
तर त्यांचं स्वागत आहे, ते आपलं मनोगत व्यक्त करते.
माझं नाव गंगाधर शंकर शिंदे. आम्ही parli vaijanath येथे कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी आलेलो आहे. इतकं बेस्ट आणि चांगलं शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांसाठी लागणारे सर्व शेतीविषयी वस्तू, रानभाज्या, झाडं, औषधी वस्तू, त्यानंतर अनेक स्टॉल, अनेक कंपनींचे नवनवीन आधुनिक तंत्रज्ञानानुसार. त्यानुसार
सर, तुम्ही एवढ्या लांबून आलात, तुम्हाला इथे हे प्रदर्शन बघून कशा पद्धतीने आनंद झालाय?
आम्हाला हे प्रदर्शन बघून एवढ्या लांबून आम्ही आलो 500 किलोमीटरने, पण आम्हाला बघून इतकं व्यवस्थित वाटलं की आज parli vaijanath या ठिकाणी dhananjay Munde साहेब यांच्या कार्यक्षेत्रामध्ये एवढं उत्कृष्ट कृषी प्रदर्शन त्यांनी उभारलं, त्याच्यामध्ये आम्ही त्यांचे खूप आभारी आहे. तसेच आमचे गुरुवारे आंधळे साहेब यांचं बी मार्गदर्शन आम्हाला चांगलं मिळालं आणि त्यानुसार आम्ही त्यांचं खूप अभिनंदन करतो. एवढं बोलून माझे संपवतो.
हा सर, तुम्ही हां बोला.
नमस्कार, माझं नाव मुकुंद रमेश वाघ. मी कळवण तालुक्यातून शेरसमणी गावातून आलो. आज हा कार्यक्रम बघून खरोखर गोपीनाथ साहेबांची एक आठवण येत आहे. त्या काळात आमच्या कळवण तालुक्यात गोपीनाथ साहेब आले होते आणि मी खूप लहान होतो. त्यावेळेस त्यांच्या सभेला मी गेलो होतो आणि त्यावेळेस मला बघून असं एकदम उत्साहित आणि शेतीच्या बाबतीत मार्गदर्शन करणारा नेता मी कधीही बघितला नव्हता. आणि आज ते स्वप्न साकार झालं आहे की आपले धनंजय साहेबांनी हा जो स्टॉल महोत्सव सादर केला, ते बघून खरोखर गोपीनाथ साहेबांची आम्हाला आज मनापासून आठवण आली.
धन्यवाद.